भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने बुधवारी सात रस्ता येथील इंडोर स्टेडियम येथे आयोजित नमो चषक नोंदणीचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आले.
आज भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राभर नमो चषकच्या नावाने सर्व खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आम्हाला आवाहन केलं होतं आणि प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, या भागातले आमदार विजय देशमुख मालक, शहराचे अध्यक्ष नरेंद्रजी काळे साहेब, या भारतीय जनता पार्टीचे आमचे पाटसकर साहेब, ललिताताई जाधव असतील व तसेच हरपुडे साहेब असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली सर्व भारतीय जनता पार्टी सोलापूर युवा मोर्चातर्फे या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभराचा शुभारंभ आज इथं झालेला आहे आणि यासाठी भरपूर मोठ्या संख्येने खेळाडू उपस्थित होते आणि चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी आम्हाला या प्रतिसाद भेटला आहे. नक्कीच येणाऱ्या पुढच्या महिन्यात विविध खेळाचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजन होणार आहे आणि बऱ्याच खेळाडूंना एक चांगला प्लॅटफॉर्म देण्याचा प्रयत्न आम्हाला आमचा राहील.
याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, प्रदेश सरचिटणीस मुरलीधर मोहोळ, प्रदेश महामंत्री विक्रांत पाटील, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, युवा मोर्चा शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, माजी खासदार अमर साबळे, राष्ट्रीय खेळाडू भुवनेश्वरी जाधव, बिलवा गिराम आणि युवा मोर्चा पदाधिकारी कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.